जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जो काही टेट स्कोअर सध्या बघा या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती झाला आहे, जो रिझल्ट लागला आहे, तर त्या रिझल्टमध्ये त्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवारांना आपापल्या जे काही कॅटेगरी संदर्भात जो काही सेफ स्कोअर असेल तर तो सेफ स्कोअर जाणून घ्यायला या ठिकाणी बघा प्रत्येकाला आवडणार आहे. तर सध्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही ST प्रवर्ग आहे, अनुसूचित जमाती, तर त्या प्रवर्गाच्या अनुषंगाने बघा जे काही सेफ स्कोअर असेल आणि सध्या ST प्रवर्गाचा ह्या जे काही टेट परीक्षा 3 नंबरची झाली, तर ह्या टेट 3 परीक्षेमध्ये जो हायेस्ट जो स्कोअर आहे तर तो नेमका किती मार्काचा उमेदवार आहे आणि जे काही महिला उमेदवार असेल तर ते महिला उमेदवारांना नेमके किती मार्क मिळाले आहे, त्या अनुषंगाने संपूर्ण जो काही सेफ स्कोअर असेल आणि किती मार्कापर्यंत सध्या बघा उमेदवारांना ST प्रवर्गाच्या त्यांना संधी अवेलेबल होणार, तर अशी संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या बघा कोणती ह्या ठिकाणी येऊ शकते. तर बरेचसे उमेदवार वेकेन्सीच्या अनुषंगाने विचारणा करत होते. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की वेकेन्सी जी आहे शिक्षक भरतीमध्ये एक म्हणजे पेसाची वेकेन्सी असते, दुसरी म्हणजे नॉन पेसाची, बरोबर. म्हणजे जे काही सर्वसाधारण ST प्रवर्गाच्या जे काही वेकेन्सी असतात तर त्या वेकेन्सी येत असतात आणि 13 जिल्ह्यांसाठी जे काही पेसा संदर्भात वेकेन्सी असते तर ती येत असते. आता ह्याच्यामध्ये 2022च्या पदभरतीमध्ये ज्या काही वेकेन्सी होत्या तर त्या वेकेन्सी ह्या ठिकाणी जे काही ST सर्वसाधारण म्हणजे जे काही नॉन पेसाच्या वेकेन्सी होत्या त्या देखील पवित्र पोर्टलमार्फत त्या ठिकाणी आल्या होत्या आणि पेसा संदर्भात ज्या काही वेकेन्सी आहे 13 जिल्ह्याच्या त्या देखील सध्या बघा आल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जो काही 2025ची पदभरती होणार आहे तर ह्या पदभरतीमध्ये नेमक्या वेकेन्सी ह्या ठिकाणी ST प्रवर्गाच्या कोणत्या येऊ शकतात. तर आपल्याला माहिती आहे की जे काही पेसा संदर्भात जो कोर्ट केस आहे तर तो माननीय सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी प्रलंबित आहे. दुसरी वेकेन्सी जी असणार आहे तर ती नॉन पेसा संदर्भात या ठिकाणी बघा वेकेन्सी असणार आहे आणि तिसरी जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी म्हणजे जे काही आदिवासी विशेष पदभरतीच्या अनुषंगाने ज्या 12,500 या ठिकाणी बघा वेकेन्सी आहे तर त्याच्यामध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने देखील वेकेन्सी असणार आहे. त्यानंतर जे काही पुढच्या वेकेन्सी असणार आहे त्या म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या अनुषंगाने ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या ज्या काही वेकेन्सी आहे तर ह्या वेकेन्सीपैकी नेमकी कोणती वेकेन्सी सध्या बघा आपल्याला शिक्षक भरतीच्या अनुषंगाने 2025ची जी काही पदभरती होणार आहे त्याच्यामध्ये पाहायला मिळू शकते. तर ह्याच्यामध्ये जो काही पेसा संदर्भात बघा ह्या ठिकाणी कोर्ट केस असल्यामुळे जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी मे बी शक्यता इथं कमी आहे, तरी देखील ह्या संदर्भात देखील जो काही चान्स आहे तर तो चान्स सध्या असणार आहे. कारण पेसाच्या अनुषंगाने जर इथं मध्यस्थी जर झाली तर त्या अनुषंगाने जी काही पदभरती असेल तर ती पदभरती पेसाच्या वेकेन्सी देखील इथं येऊ शकतात. त्यानंतर जे काही नॉन पेसाच्या सध्या बघा वेकेन्सी असणार आहे ज्या संपूर्ण महाराष्ट्रभर, तर त्या वेकेन्सी तर ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा भरल्या जाणार. परंतु ह्या ठिकाणी 12,500 जी काही विशेष आदिवासी पदभरतीच्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये देखील वेकेन्सी आहे, तर ती वेकेन्सी मे बी इथं पवित्र पोर्टलवर सध्या येऊ शकते. आता ह्याच्यामध्ये नेमकी किती वेकेन्सी येणार तर त्याचा सध्या बघा जी काही मागच्याप्रमाणे पदभरती झालेली आहे तर त्या पदभरतीमध्ये जशी वेकेन्सी आली होती तर तशी वेकेन्सी आपल्याला इथं पाहायला मिळू शकते. परंतु आपल्याला जो काही पाठपुरावा असेल तर तो सध्या बघा स्वतःला त्या ठिकाणी करायला पडेल. त्या अनुषंगाने जे काही रोस्टर चेकिंग असेल प्रत्येक जिल्हा परिषदचे, तर त्याच्यामध्ये ज्या काही ST प्रवर्गाच्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीच्या अनुषंगाने संपूर्ण जो काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा करावा लागेल. तर तेव्हाच जे काही वेकेन्सी आहे तर ते जास्तीत जास्त ST प्रवर्गाच्या इथं येऊ शकतात. तर सध्या मागच्या जी काही मेरिट लिस्ट होती तर त्या मेरिट लिस्टमध्ये बघा जे काही हायेस्ट उमेदवार होते तर ते आपण 2022ची जी काही यादी आहे तर ती यादी आधी बघूया, जेणेकरून तुमचं एक लक्षात येईल की सध्या 2000 या ठिकाणी 22च्या पदभरतीमध्ये जे काही हायेस्ट होते उमेदवार तर ते हायेस्ट उमेदवार ह्या ठिकाणी किती होते. आता याच्यामध्ये महिला उमेदवारांसंदर्भात देखील माहिती आहे आपल्याकडे आणि जे काही मेल म्हणजे पुरुष उमेदवार नेमके हायेस्ट किती होते त्यांची देखील माहिती आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये महिला ज्या आहे तर ऑल महाराष्ट्रामध्ये महिलांची जी काही रँक होती तर ती म्हणजे 149 मार्काची जी काही ST प्रवर्गातील महिला आहे तर ती सध्या बघा महिलांमध्ये हायेस्ट होती. आता ह्याच्यामध्ये जे काही 149 नंतर सध्या जवळपास ज्या महिला उमेदवार आहेत तर त्या महिला उमेदवार जिल्हा परिषदला बऱ्याचशा या ठिकाणी बघा जॉईन झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये जर आपण मेरिटचा जर विचार केला तर जिल्हा परिषदची जी मेरिट आहे 1 ते 5 वर्गाची तर ती सध्या बघा फार त्या ठिकाणी खालीपर्यंत त्या ठिकाणी आलेली होती. त्याच्यामध्ये सर्वात जास्त जी काही मेरिट आहे तर ती मेरिट बघा खाली आलेली गणित विज्ञान विषयासंदर्भात ST प्रवर्गाची पाहायला मिळते. आणि त्याच्यामध्ये जे काही इंग्रजी माध्यमाचे उमेदवार होते आणि सध्या मराठी माध्यमामध्ये जे हिंदी विषय असेल किंवा गणित विज्ञान विषय असेल तर अशा विषयाची 6 ते 8ची जी काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीसाठी अगदी कमी मार्कासाठी बघा जे उमेदवार होते ते देखील त्या ठिकाणी 2022मध्ये निवड झालेली आहे. आता याच्यामध्ये जर विचार केला तर महिलांमध्ये आपण इथे 100 मार्काचा जर इथं बघा विचार केला तर 100 मार्कापर्यंत जवळपास हायेस्ट असलेल्या ज्या महिला आहेत तर त्या महिला इथं बघा 400 आसपास महिला 100 मार्काच्या वरती 100पासून 149पर्यंत महिला ह्या ठिकाणी 2022ला हायेस्ट होत्या, बरोबर, STच्या अनुषंगाने. त्यानंतर पुरुष संदर्भात देखील आपण इथं हायेस्ट जे आहे तर ते हायेस्ट तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल. आता ही PDFमध्ये बरेचसे मोठी PDF आहे, ह्याच्यामध्ये संपूर्ण जे 19,000 प्लस जवळपास उमेदवार जे होते तर ते सध्या बघा इथं परीक्षेसाठी बसलेले होते आणि त्यांची जी काही मेरिट आहे तर ती मेरिट सध्या इथं लागलेली होती. आता ह्याच्यामध्ये जर आपण पुरुष उमेदवारांचा जर विचार केला तर पुरुष उमेदवारांमध्ये हायेस्ट जो होता मागच्या 2022च्या पदभरतीमध्ये ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण 2025ची जे काही हायेस्ट मार्कवाले उमेदवार ते कमी मार्कपर्यंत उमेदवार नेमके किती आहे ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळेल. त्याच्यानुसार जो काही कट ऑफ असेल किंवा सेफ स्कोर असेल तर तो नेमका कितीपर्यंत येईल ते देखील आपण बघणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता ह्या ठिकाणी आपण जो काही महिलांसंदर्भात एकूण महिला किती होत्या मागच्या वेळेला, तर जवळपास या ठिकाणी 8000 जे काही महिला आहे तर त्या महिला इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे 8043 एवढ्या ज्या काही महिला आहेत तर त्या महिलांचा 149पासून तर या ठिकाणी लास्ट स्कोअर म्हणजे 0 मार्कपर्यंत, 149 ते 0 मार्कपर्यंत जवळपास या ठिकाणी 8000 जे काही महिला आहेत तर त्या महिला 2022मध्ये होत्या. त्यानंतर इथं जे काही मेल आहे म्हणजे पुरुष उमेदवार, तर त्या पुरुष उमेदवारांमध्ये सर्वात जो काही हायेस्ट स्कोअर होता तो होता 174 मार्काचा, बरोबर. म्हणजे ST प्रवर्गातून 174 मार्काचा या ठिकाणी हायेस्ट स्कोअर होता. आता ह्याच्यामध्ये 174, त्यानंतर बघा इथे जे काही मीडियम स्कोअर आहे तर ते स्कोअर देखील सध्या इथं पाहायला मिळत आहे. आता इथे जर तुम्ही विचार केला तर 100च्या आसपास जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार किती आहे तर इथं बघा तुम्हाला दाखवतो, इथं तुम्ही बघू शकतात. आता 100च्या आसपास जे काही उमेदवार आहे म्हणजे 100 मार्कापासून तर 176पर्यंत जे होते तर ते होते 711 उमेदवार, बरोबर. या ठिकाणी 711 एवढे जे काही उमेदवार आहे तर ते सध्या 100 मार्कापेक्षा या ठिकाणी जास्त मार्कवाले उमेदवार होते. मग ह्याच्यामध्ये जो काही सर्वात कमी जो सध्या बघा कट ऑफ आलेला होता तर तो 1 ते 5 या वर्गासाठी, कारण ह्या जे काही 1 ते 5 वर्ग आहे तर हा जिल्हा परिषद असेल, मनपा नपा असेल तर त्या ठिकाणी ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी येत असतात. आता ह्याच्यामध्ये 6 ते 8ला वेगवेगळ्या ज्या काही वेकेन्सी होत्या त्याच्यामध्ये विषयाच्या अनुषंगाने भाषा विषय असेल, सामाजिक शास्त्र असेल, विज्ञान गणित असेल, त्याच्यामध्ये विज्ञान गणितचा सर्वात खाली जो काही कट ऑफ आहे तर तो आला होता अगदी 60 ते 70 मार्काचे उमेदवार देखील सध्या बघा जॉईन झालेले आहे. त्याच पद्धतीने भाषा विषयाचा आणि सामाजिक शास्त्राचा जो काही कट ऑफ आहे तर तो थोडाफार त्या ठिकाणी 90 प्लस किंवा 100च्या आसपासमध्ये त्या ठिकाणी कट ऑफ होता, बरोबर. तर आत्ताच्या घडीला जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार नेमके किती उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी हायेस्ट आहे आणि किती वेकेन्सी आल्या तर ह्या ठिकाणी तुमचा नंबर जो आहे तर तो नंबर त्या ठिकाणी सिलेक्शनच्या अनुषंगाने लागू शकतो. तर त्यासाठी आताचे जे काही जवळपास 9 ते 10 हजार उमेदवारांचं या ठिकाणी जो स्कोर आहे तर तो स्कोर सध्या बघा ॲनालिसिस करण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये टॉपचे जर उमेदवार बघितला तर आतापर्यंत या ठिकाणी यादीनुसार जो काही 168 मार्काचा 2025च्या पदभरतीमध्ये सध्या बघा ST प्रवर्गाचा टॉपचा उमेदवार आपल्यापर्यंत ही जी माहिती आहे तर ती माहिती या ठिकाणी बघा आलेली आहे. आता 168च्या वरती देखील एखादा उमेदवार सध्या बघा असू शकतो ST प्रवर्गाचा, परंतु सध्या जी काही लिस्ट आहे तर त्या लिस्टमध्ये 168 मार्काचा जो काही टॉप आहे तर तो टॉप सध्या बघा आपल्याला 2025मध्ये पाहायला मिळतोय. तर मागची जी पदभरती होती 2022मध्ये जो काही STचा टॉपचा उमेदवार होता तर तो होता 174 मार्काचा, बरोबर. आणि आताच्या वेळेला 168 मार्काचा इथं टॉपचा उमेदवार आहे. आता ह्याच्यामध्ये 168च्या बघा इथं टॉपचा उमेदवार असल्यामुळे जी काही रँक आहे तर ती रँक देखील इथं तुम्हाला दाखवतो की जेणेकरून जवळपास 100च्या वर जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार नेमके किती आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी लक्षात येईल. आता हे संपूर्ण उमेदवार प्रत्येक जे काही गटानुसार बघा असणार आहे. काहींची पात्रता पहिली ते पाचवीसाठी असणार आहे, काहींची पात्रता 6 ते 8साठी असणार आहे, काहींची पात्रता 9 ते 10साठी असणार आहे, बरोबर, आणि बाकी 11-12साठी असणार आहे. मग ह्याच्यामध्ये TET पासवाले, CTET पासवाले हे उमेदवार सध्या बघा काही नसणार, म्हणजे कोणतंच ह्या ठिकाणी क्वालिफिकेशन त्यांचं शिक्षक पात्रतेसंदर्भात नसणार. मग ते उमेदवार डायरेक्ट 9 ते 10 किंवा 11-12वीसाठी त्या ठिकाणी क्वालिफाय होणार, बरोबर. मग ह्याच्यामध्ये सर्वात जास्त जो काही चान्स असेल तर तो TET पात्र उमेदवार किंवा CTET पात्र उमेदवारांना ह्या ठिकाणी ST प्रवर्गाला सध्या इथं मिळणार आहे. मग ह्याच्यामध्ये देखील जे 55% आणि 60%चा सध्या बघा जो मुद्दा आहे शिक्षक भरतीचा, मग त्याच्यामध्ये तुमची जी काही TET किंवा CTET आहे तर ती तुम्ही ओपनमधून सध्या पास असाल तर तुम्हाला अजून अधिक जी काही संधी असेल स्कोरनुसार तर ती तिथं अवेलेबल होणार आहे. आता याच्यामध्ये 2025मध्ये जर विचार केला आपण तर जवळपास या ठिकाणी 100च्या वरती जर उमेदवारांचा विचार केला तर 100च्या वरती नेमके किती उमेदवार आहे ते तुम्हाला इथं एकूण दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की 100च्या वरती सध्या किती उमेदवार आहे तर ते तुम्हाला एक अंदाज ह्या ठिकाणी येऊन जाईल नेमकं किती उमेदवार आहे. तर तुम्हाला इथं बघा आकडे दाखवतो. या ठिकाणी 102 झाले, 101, त्यानंतर 100, बरोबर. आता इथे 100ची जी काही रँक आहे तर ती बघा इथं आलेली आहे. आता 100च्या वरती जे काही उमेदवार आहे तर इथे जो आकडेवारी आली ती म्हणजे 2000 जवळपास 2039, बरोबर, 2039 एवढे जे काही उमेदवार आहे हे सध्या बघा 100 मार्कापासून तर 168 म्हणजे जो काही टॉपचा मार्क आहे त्याच्यापर्यंत एवढे उमेदवार आहे, 100 मार्काच्या वरती उमेदवार. परंतु आता ह्याच्यामध्ये 2000 जरी तुम्ही पकडले मग ह्याच्यामध्ये काही उमेदवार जे आहे तर ते काही उमेदवार सध्या बघा ह्या लिस्टमध्ये नाव आलेलं नाही, कारण ही लिस्ट जी आहे तर ही जवळपास 9 ते 9,500 उमेदवारांची ह्या ठिकाणी माहिती सध्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे एक तुम्ही अंदाज लावू शकतात की जे काही 100च्या पुढे जवळपास 2000 ते 2500 उमेदवार एक पकडू शकतात तुम्ही, बरोबर. तर हे जे संपूर्ण उमेदवार आहे तर हे प्रत्येक त्या ठिकाणी समांतर आरक्षणाच्या संदर्भात बघा इथं वेगळे असेल, बरोबर. ह्याच्यामध्ये स्पोर्ट पर्सन देखील असेल, त्यानंतर दिव्यांग बंधू देखील असेल, त्यानंतर माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे संपूर्ण उमेदवार मिक्स स्वरूपात आहे. आता ह्याच्यामध्ये महिला आरक्षणाच्या अनुषंगाने महिला उमेदवार देखील आहे. तर ह्याच्यात जो काही आता तुम्ही जो सेफ स्कोर आहे तर तो सेफ स्कोर बघा मागच्याप्रमाणे ह्या ठिकाणी कमीत कमी जी काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ देखील इथं येऊ शकतो. कारण इथे 100च्या वरती जे 2000 उमेदवार आपण इथं बघितले आहे तर हे जे 2000 उमेदवार आहे 100च्या वरती, तर ह्यापैकी काही उमेदवार जे आहे तर ते TET qualify नसणार, बरोबर. कारण मागे देखील सध्या TET किंवा CTET qualify उमेदवार मिळाले नव्हते. तर हे उमेदवार जे आहे तर हे उमेदवार सध्या बघा या ठिकाणी जो काही जिल्हा परिषद असेल 1 ते 5 असेल, 6 ते 8 असेल, तर अशा वेकेन्सीसाठी त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय होणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये देखील जी काही कॉम्पिटिशन आहे तर ती कॉम्पिटिशन सध्या बघा कमी होणार आहे. आणि जे उमेदवारांना आतापर्यंत मागची जे काही कट ऑफ होता त्या कट ऑफच्या अनुसार ह्या ठिकाणी आता जर त्या पद्धतीने वेकेन्सी आल्या, जास्तीत जास्त वेकेन्सी, आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही पदभरतीमध्ये सध्या या ठिकाणी 15 ते जास्त वेकेन्सी जर सध्या बघा 15,000पेक्षा जास्त वेकेन्सी जर इथं पकडली आपण सर्वसाधारण, जर का जास्तीत जास्त जर वेकेन्सी इथं यायची असेल तर जो संच मान्यता धोरण आहे ते जर रद्द झालं तर इथं 25 ते 30 हजाराची देखील पदभरती होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये ज्या काही STच्या वेकेन्सी आहे तर त्या STच्या वेकेन्सी मागे सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर पाठपुरावा केला तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त वेकेन्सी तुम्हाला आता देखील सध्या ST प्रवर्गाची पाहायला इथं मिळू शकते. मग जो कट ऑफ असेल तर तो कट ऑफ इथं बघा तुम्हाला जर इथे 2 ते 3 हजार जरी वेकेन्सी आली, बरोबर, 2 ते 3 हजार संपूर्ण जरी वेकेन्सी आली तरी तुम्ही इथं 100च्या वरती जरी इथं बघा 2000 उमेदवार आहेत, बरोबर. आता ह्या 2000 उमेदवारांमधून देखील काही उमेदवार अपात्र होणार. मग जी काही ह्या ठिकाणी कट ऑफ असेल तर तो कट ऑफ अजून 100च्या खाली देखील इथं बघा जाऊ शकतो. आता 2000 ह्या ठिकाणी आपण 100च्या जवळपास उमेदवार आहे तर ते उमेदवार इथं बघा बघितले. त्यानंतर खाली जर आपण आलो जवळपास 80 मार्कापर्यंत तर तिथे जे उमेदवार आहेत तर ते जवळपास 3000 पर्यंत तरी उमेदवार आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आता इथं 97, त्यानंतर 96, आता इथं 96 मार्कापर्यंत जर विचार केला तर इथं 2500 ते 2700 उमेदवार पाहायला मिळत आहे. मग ह्याच्यामध्ये ज्याच्या त्याच्या पात्रतेनुसार जी काही सध्या कट ऑफ असेल तर तो कट ऑफ इथं सध्या बघा आपल्याला सांगता येणार आहे. आता इथं वेकेन्सी जरी तुम्ही 2 ते 2.5 हजार संपूर्ण वेकेन्सी जरी इथं पकडली, म्हणजे ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, त्यानंतर मनपा नपा, त्यानंतर संस्था असेल, ह्याच्यामध्ये जर ST प्रवर्गाच्या अनुषंगाने संपूर्ण वेकेन्सी जरी पकडली तरी 100 किंवा या ठिकाणी 90, 80, 90 जे मार्क आहे तर त्या मार्कवाल्या उमेदवारांना देखील इथं बघा संधी मे बी होऊ शकते. तर तुमचा जो काही फोकस आहे तर तो सध्या ST प्रवर्गाच्या जास्तीत जास्त जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी कशा येतील ह्याच्यावरती काम करणं सध्या बघा तुम्हाला पहिलं प्राधान्याने असणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त जर वेकेन्सी आल्या तर तुमचाच फायदा इथं होणार आहे. तर ज्या उमेदवारांना 80 किंवा 90 मार्क आहे तर अशा उमेदवारांनी देखील इथं होप्स ठेवा. आणि जे ST प्रवर्गामध्ये समांतर आरक्षणामध्ये येतात तर त्यांना 70 ते ह्या ठिकाणी बघा 80 मार्क असेल तरी देखील तो उमेदवार या ठिकाणी जे काही भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, असे उमेदवार, दिव्यांग बंधू असेल तर असे उमेदवारांना इथं संधी सध्या मिळणार आहे. तर 80-90 मार्क जरी असेल तरी ST कॅन्डिडेटला होप्स असणार आहे. तर तुमचे जे काही मार्क असेल तर ते मार्क नेमके किती आहे तर ते देखील तुम्ही कमेंट करू शकतात. ह्या संदर्भात काही तुम्हाला ह्या ठिकाणी प्रश्न असेल तुमचे ते देखील तुम्ही कमेंट करू शकता. तर इथं जी काही माहिती आहे ह्या मेरिट लिस्टनुसार तर ती 100 मार्काच्या वर जे उमेदवार आहेत तर जवळपास 2000 उमेदवार ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानुसार जे काही सेफ स्कोअर आहे तर तो सेफ स्कोअर सध्या बघा इथं आपण काढतो आहे. तर वेकेन्सी जी आहे तर ती फक्त STची 2000पेक्षा जास्त आली तर सर्वांना संधी असणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होता, आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.